प्रलंबित जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मार्गी लावावा, लातूरात तृप्ती देसाई यांच्या उपस्थितीत भीक मागो आंदोलन. लातूरच्या जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. शासनाकडे मागणी करूनही हा प्रश्न मार्गी लागला नसल्यामुळे लातूरातील माझं लातूर परिवाराच्या वतीनं 29 सप्टेंबर पुन्हा एकदा लातूर शहरात भीक मागो आंदोलन करण्यात आलं.
या झालेल्या आंदोलनात भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई सक्रिय झाल्या होत्या. जिल्ह्यातील नेत्यांचे मुखवटे लावून हे आंदोलन करण्यात आले. सरकारने तात्काळ लातूरच्या जिल्हा रुग्णालयाच्या जागेच्या हस्तांतरणासाठीचा 3.25 कोटीचा निधी द्यावा, अशी मागणी तृप्ती देसाई यांनी यावेळी केली.
माझं लातूर परिवाराच्या वतीनं अनेक वर्ष या सरकारी रुग्णालयाच्या रुग्णालय व्हावं यासाठी जे आहे ते पाठपुरावा करण्यात आला. अगदी मला सुद्धा निवेदन 2 वर्षापूर्वी दिलं होतं आणि सरकारने ती मंजुरीही दिली. मंजुरी दिल्यानंतर 60 दिवसामध्ये जी आहे ती जागा देण्याचं वचनही दिलं, पण सरकारकडे 3.5 कोटी रुपये नाहीत. आज हजारो कोटींच्या ज्या आहेत त्या जनता आणतायत. आज आपण बघतोय की अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे ते गुलाबी नवीन गाड्या घालून फिरतायत, अनेक हजारो कोटी जे आहेत ते खर्च करतायत. आणि मग लाडकी बहीण योजना आणली तर चांगलंच काम केलेलं आहे, पण लाडक्या बहीण आपल्या वाचल्या पाहिजेत. आपली जी जनता आहे ती आजारी जर पडली तर ते बरी झाली पाहिजे, यासाठी तुम्हाला 3.5 कोटी रुपये देता येत नाहीत. मग तुम्हाला जर देता येत नसतील तर मग तुमचे मुखवटे घालून इथं आता भीक मागायची वेळ आली. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर तुमच्या नावाने भीक मागायची वेळ येते तर एवढ्या खालच्या पातळीवर जे आहे ते सरकारने जाऊ नये. मला वाटतं की 3.5 कोटी सरकारला काहीच नाहीये. एक लातूर सारखा मोठा जिल्हा जिथं जिल्हा रुग्णालय असणं गरजेचं होतं, मंजूर झालं. कृषी महाविद्यालयाची जागा जी घेण्यात आलेली आहे त्याला फक्त 3.5 कोटी रुपये भरायचे. आचारसंहितेच्या आधी हे जर पैसे भरले तर तातडीनं जे आहे ती रुग्णसेवा देता येऊ शकते. लातूर जिल्हा इतका मोठा आहे, लातूर जिल्ह्यातले जे गोरगरीब रुग्ण आहेत की ज्यांना खाजगी रुग्णालयात जाऊन मोठा उपचार घेता येत नाही, पैसे अभावी जे आहेत त्या अनेक गोष्टी त्यांना ते त्याच्याशी मुकतात किंवा बरेच जण उपचाराअभावी अनेकांचा मृत्यू होतो. मग अनेकांचा मृत्यू होण्याला तुम्हाला सरकारला जबाबदार व्हायचंय का? तुम्ही 3.5 कोटी रुपये देत नाही.
महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोडे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.